नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. पुण्यातील रामटेकडी परिसरात भांडण सोडविणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने हल्ला करून फरार झालेल्या सराईत गुंडांना सोलापूर परिसरातून अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी 12 तासांच्या आतच या आरोपींना अटक केली आहे. निहालसिंग टाक, राहुल सिंग उर्फ राहुल्या भोंड आणि अमरसिंग टाक अशी अटक करण्यात आलेल्या सराईतांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पुण्यातील रामटेकडी परिसरात रविवारी 25 ऑगस्टला दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकीस्वारांमध्ये वाद सुरू होता. त्यावेळी एका दुचाकीस्वाराच्या बाजूने आरोपी निहाल सिंग आणि राहुल सिंग भोंड भांडण करत होते. आरोपींच्या हातात कोयता देखील होता. त्यावेळी तेथून निघालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी आरोपींना भांडण करताना पाहिले. त्यावेळी गायकवाड यांनी भांडणात मध्यस्थी करून आरोपी निहाल सिंग टाक याच्या हातातील कोयता काढून घेण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत टाकने कोयता फेकून मारल्याने गायकवाड यांच्या कपाळावर गंभीर जखम झाली. या घटनेनंतर टाक आणि साथीदार भोंड हे घटनास्थळावरून फरार झाले. दरम्यान, पसार झालेल्या सराईत गुंडांना पकडण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यावरून सोलापूर ग्रामीण पोलिसांनी आरोपींना पकडून पुण्याच्या गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या ताब्यात दिले. पुढील तपास पोलीस करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.